केला चालू.
नमस्कार मित्रांनो, एस I S I सिस्टममध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज नाशिक जिल्ह्यामध्ये एक जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर रिझल्ट काय आला ते बाबाकडूनच आपण ऐकूया. बाबा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गजानन सोनू गवटे, दिलीपनगर, नाशिक.
हां. ओके.
मी मला गेल्या वर्षी एप्रिल मेमध्ये उन्हात डोक्याला ऊन लागल्यामुळे चक्कर आली. त्या याच्यात मी खाली घरा घरात आल्यानंतर मला लघवीची इच्छा झाली. मी लघवीला गेलो आणि त्या ठिकाणी मी पडलो.
हां. अच्छा, बाथरूममध्ये पडले.
पडल्यानंतर बाथरूममध्ये पडलो. माझ्या कमरेला आणि खांद्याला मुका मार लागला.
हां. बरं.
तेव्हापासून मी आज घरात बसलेलो आहे.
हां, किती वर्ष झाले साधारणतः?
हां, साधारण एक ते दीड दीड वर्षाचा कालावधी झाला आहे.
दीड वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही घरातच बसले होते.
हो, घरात बसलेलो आहे.
हां.
माझ्याने चालता येत नाही. माझा उजवा पाय हा टेकवला जात नाही आणि हात पण काम देत नाही.
हां. हां. बरं.
हात जड पडतो.
हां.
परंतु आता एवढ्या ह्याच्यात मला आमचे मित्र, नाव काय सांगू,
हां. विलास कुलधरा.
विलास कुलधरम हे माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला मार्गदर्शन केले.
कुलधरा. हां. हां.
माझे संपूर्ण शरीराची पाहणी केली आणि त्यांनी मला काही औषधं घ्यायने घेण्याचे सुचवले.
हां. हं. अच्छा, म्हणजे अ, कोणत्या सनेज कंपनीचे?
हं?
सनेज कंपनीचे औषध दिले.
हो हो हो. त्यांनी मला सोना ॲक्वा, अकाई सोना आणि इतर गोळ्या अशा काहीतरी मला त्यांनी त्यावेळी दिल्या.
हां, अकाई सोना. हां. हां. हां.
त्या घेतल्यानंतर मला आता जवळजवळ दीड महिना, दोन महिने होत आले, परंतु औषध घेऊन दोन महिने झाले.
हां, औषध घेऊन दोन महिने झालेले.
तर त्या औषधामुळे माझा पाय जो लटकणारा होता तो आता सरळ झाला.
ओके. हां. अच्छा, म्हणजे पाय तुमचा असा वरती लटकत होता.
हो, आधार आधार होता, त्या खाली जात नव्हता, पण तो आता व्यवस्थित झाला आहे.
आता पाय सरळ झाला. हां. हां.
मी आता याच्या वॉकरच्या सहाय्याने जवळ अर्धा किलोमीटरपर्यंत ये येणं जाणं माझं आहे.
आणि पहिले किती चालायचे?
पूर्वी मी घरातल्या घरातच एक दहा पंधरा पाऊलच फक्त माझ्या चालू जात होतो.
अच्छा, म्हणजे बघा, पहिले बाबा दहा पंधरा पावलंच घरात चालायचे, आता जवळजवळ अर्धा ते एक किलोमीटर चालताय.
चालता.
आणि हात पण चा- कसा खालीच होता.
आणि हां, उजवा हात माझा त्यावेळी इतका म्हणजे हे झालं, मुंग्या यायचं, जड पडला, हालचाल नव्हती, बोटं वळत नव्हते.
हां. हां, आता
करून
परंतु आता आता या
बोटं वगैरे वळताय का?
करून दाख करून दाखव ना.
औषधामुळे मला माझे हात पण हालचाल व्हायला लागली, खालीवर होतो, पुन्हा बोटं जे नाही हे होतात.
हं. हां. हां. हं.
फक्त आता मला एवढी अडचण आहे, मला पेन धरता येत नाही किंवा माझ्या त्याच्याने जेवण करता येत नाही.
हां. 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 अच्छा, हाता हाताने फक्त जेवण करता आणि पेन धरता येत नाही.
हो हो, धरता येत नाही.
पण पहिले अशी मूठ होत नव्हती का?
हा नाही, सरळ हात सरळ होता, मूठ वळत नव्हती, बोटे वळत नव्हते.
हां.
त्या दुसऱ्या हाताने मी ते दाबून दाबून त्यांना हे करायचो, परंतु वेदना व्हायच्या.
ओके, आता बोटं वळतात. हां. हां.
परंतु आता मला एवढ्या आठवड्यापासून माझा हात काम करायला लागला आणि जडपणा जो होता तो कमी वाटतो.
हम्म. ओके, आणि आता हात असा वरती जातो का? हम्म.
हात जो माझा खाली होता तो आता परत डोक्याच्या पलीकडे पर्यंत जायला लागला.
हां. ओके, अगोदर असा वरती जात नव्हता.
वरती जात नव्हता, हात फिरत नव्हता, परंतु आता आपल्या याच्याने हात फिरतो, बोटं वळतात आणि मला बरचसं म्हणजे आराम वाटतो त्याच्यामुळे.
हां. अच्छा. हां हां हां. मग तुम्ही इतर लोकांना काय संदेश द्याल? हे प्रोडक्ट घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे लोकांनी?
हो, मी आपणा सगळ्यांना हीच विनंती करेन की जशी माझी अवस्था आहे तशी तुमची देखील असेल असं मला वाटतं.
हां.
परंतु तुम्ही जसं मी औषधाने मला गुण आला त्या पद्धतीने तुम्हाला पण येईल.
हं.
तुम्ही ही औषधं घ्या, घ्या, घ्या. कारण माझा आग्रह आहे तुम्हाला की या तुम्हाला या संकटातून दूर करायचं असेल तर तुम्ही औषधं घेण्याशिवाय पर्याय नाही.
बघा मित्रांनो, बाबा म्हणता या औषध तुम्ही घ्याच, हे घेतल्याशिवाय तुम्हाला काही पर्यायच नाही.
हो,
कारण बाबांना एवढा फरक पडलाय की बाबा दीड वर्ष घरातच बसले होते आणि दीड वर्षानंतर आता बाबा जवळ अर्धा ते एक किलोमीटर चालताय.
पर्याय नाही. हो. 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 आणि मला
म्हणजे इथं मंदिरात आता इकडं दोन ठिकाणी मंदिर आहे, मंदिरात फिरताय आणि पहिले बाबा फक्त घरातच फिरत होते.
हो. आणि आता मला म्हणजे कसं आत्तापर्यंत माझा लोकांशी संबंध तुटला होता.
हां.
मला बाहेरचे मित्र घरी येऊन भेटायचे, पण आता मंदिरात गेल्यानंतर मला माझे मित्र भेटायला लागले.
हां. अच्छा.
तेही समाधानाने बोलतात तर तुम्ही बरे व्हाल, एवढे ते ते सुद्धा म्हणजे मला आधार देतात.
हां.
मला हेच कौतुक आहे की या औषधाने मला पुष्कळ आराम वाटला.
हम्म, हम्म. बघा मित्रांनो, त्यांचा म्हणजे मित्रांशी संपर्क तुटला होता. त्यांना मित्र घरी बघायला यायचे.
हो.
आता ते मंदिरात जातात, त्यांना त्यांचे सर्व जुने मित्र भेटताय आणि ते त्यांना अजून प्रोत्साहन देतात का तुम्ही आता लवकर क्लिअर होणार आहे आणि आमच्याबरोबर आता फिरणार आहेत.
पिणार
तर बघा मित्रांनो, प्रत्येकाने हे सप्लिमेंट घ्यायला पाहिजे आणि हो.
घ्यायला पाहिजे, घ्यावं अशी माझी इच्छा आहे. सगळ्यांनी घ्यावं, सगळ्यांनी भगवंताचे आभार मानावे आणि पुढील आपलं जीवन सुसह्य करावं.
धन्यवाद.
धन्यवाद.